रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या आपला जो महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये जे होतात, तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे आपले जे UGचं करिक्युलर फ्रेमवर्क आहे, त्याच्यामध्ये साधारणतः 12 ते 18च्या क्रेडिटचे स्किल कोर्सेस हे कंपल्सरी आहे. ते त्या कोर्सशी संबंधित असतं, जो कोर सब्जेक्ट किंवा मेजर सब्जेक्ट असं जो म्हणतो किंवा मायनर, त्याच्या संबंधातले त्यांना कोर स्किल्स घेणे आवश्यक असतं. तर यासोबतच आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र जे आमचे मुंबई विद्यापीठातले जे जे कॉलेजेस आयडेंटिफाय झाले, त्यांच्याकडे हे स्किल कोर्सेस आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत असतील जे, त्यामुळे आम्ही त्याचं NSQF level जी 4.5 to 8 जी आपल्या नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कप्रमाणे आहे, त्याचं सर्टिफिकेशन करून त्याप्रमाणे ती क्रेडिट ट्रान्सफर मेकॅनिझम वर्कआउट.
Sir, ते कसं असणार आहे?
मुंबई युनिव्हर्सिटीतले साधारणतः किती महाविद्यालय याच्यामध्ये असतील, किती विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होऊ शकतो?
किती college?
Mumbai University.
Mumbai University, 100 and 100 plus colleges are there.
Anandi.
200.
200.
Around 200 Colleges are already म्हणजे registered as Acharya Chanakya Kaushalya Vikas.
Mumbai.
आता याच्यात हां.
क्रेडिट
विद्यार्थी किती?
विद्यार्थी.
हां, आता त्या प्रत्येक विद्यार्थ्यांना तो चॉईस आहे, म्हणजे विद्यार्थी त्या त्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत जे स्किल कोर्सेस घेतात, जे आम्ही NSQFच्या लेवलप्रमाणे चेक करून त्याचे क्रेडिट ट्रान्सफर करण्याची व्यवस्था करतो. त्यामुळे जसे ते विद्यार्थी ॲडमिशन्स घेतील, ते ज्या लेवलला असतील आणि कोर्सेस त्यांचे लेवल मॅपिंग करून त्याप्रमाणे ते क्रेडिट ट्रान्सफर घेण्याची व्यवस्था.
सर, म्हणजे ज्या विद्यापीठांमध्ये, म्हणजे आता कॉमर्स, आर्ट्स आणि सायन्स हे प्रामुख्याने कोर्स असतात, त्याबरोबर जर त्या एज्युकेशनमध्ये पण हे क्रेडिट मार्क्स केले जाणार आहेत का आणि ते कशा पद्धतीने?
हां, तर त्याचप्रमाणे आता हां, नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्कप्रमाणे ऑलरेडी जे NCVET, National Council for Vocational Education and Training, त्यांनी खूप चांगल्या प्रकारचे कोर्सेस ऑलरेडी डिझाईन केले, जे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत येतील. ते विद्यार्थी त्यांनी लेवल डिफाईन करूनच दिलेलं आहे 4.5 to 8. त्याप्रमाणे ते चॉईस होते. म्हणजे असं समजा कॉमर्सचा असेल तर त्याच्या ज्या डेटाच्या संबंधित जे काही कोर्सेस असतात ते येतात. हिस्ट्री असेल तर नॅचरली हेरिटेज कॉन्झर्वेशन हा स्किल कोर्स येतो. सायन्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल तर त्यांच्या संदर्भातले AI संबंधितले 4.5, 5.0 हे कोर्सेस त्याप्रमाणे येतात. त्यामुळे त्याच्यामध्ये रेग्युलर स्किल्स आणि फ्युचर स्किल्स, म्हणजे फ्युचर स्किल्स जे आहेत की ज्या इंडस्ट्री 4.0 टेक्नॉलॉजी असतात त्या स्किल्स पण येतात. अशा रीतीने दोन्ही स्किल मॅपिंग आम्ही MSDC आणि युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई ते करतो.
BMM, BMM वगैरे जे बाकीचे कोर्सेस असतात त्यांच्यासाठी काही वेगळे असणार आहेत का, की त्यांना प्रामुख्याने हे सगळे कोर्स घ्यावे लागणार आहेत का, कशा पद्धतीचं असणार आहेत?
हां, BBM हा जो आहे, BBM, BCA, BSc, BA, BCom हे जे सगळे आहेत, या सगळ्यांचा 4 year degree curricular framework as per UGC guideline already झालेलं आहे. BBM आणि BCA हे AICTE governed आहे, त्याप्रमाणे त्यांचे पण मॉडेल करिक्युलर फ्रेमवर्क त्यांनी पण दिलेलं आहे. त्यामुळे त्यातलं जे स्किल स्ट्रक्चर आहे ते स्किल स्ट्रक्चर आम्ही MSDCच्या सोबत हे करू, करिक्युलर मॅपिंग करू आणि क्रेडिट ट्रान्सफर करू.
सर, ये आचार्य चाणक्य
कोर्सेसची त्याने मुभा दिली आहे. 3000 कोर्सेसमध्ये एक सिलेबस नाही आहे. त्याने जे काही कोर्सेस चूज करायचे ते सिलेबस, ते कोर्सेस चूज करू शकता. त्यांचे आपले ते विदर्भामध्ये असेल, चंद्रपूरमध्ये असेल तर ते आपले काय तिथले जे लोकल प्रॉडक्ट आहेत त्याचे करतील. नागपूरमध्ये असेल तर ॲग्रिकल्चरचा करतील, नाशिकमध्ये ॲग्रिकल्चरचा करतील. तर त्याने मुभा आहे, ते चॉईसचा करा. फीस वगैरे आम्ही ते फीस स्टुडंटने काय ते कॉलेजची फीसमध्ये, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये, पण आम्ही ते प्रत्येक विद्यार्थीने 90 अवर्ससाठी ट्रेनिंग आहे, त्यासाठी आम्ही 28 रुपया प्रति अवर्सच्या हिसाब काही तरीके 25 ते 27 हजार रुपये प्रत्येक विद्यार्थी मार्फत त्यांना देतो.
सर, पण आता जो केलेला करार आहे तो मुंबई विद्यापीठातल्या कॉलेजच्यासाठीच आहे ना? आणि मग इतर विद्यापीठांचे सुद्धा फ्युचरमध्ये काय?
बरोबर आहे. मी जे सांगितलं की मागच्या वर्षा महिन्यामध्ये इथे महाराष्ट्राचे सर्व व्हाईस चान्सलरची मीटिंग होती शुक्राणू समितीची. ती मीटिंगमध्ये हा एक आयटम आमच्या रिक्वेस्टमधून त्याने गव्हर्नर साहेबांचे निर्देशानुसार पास करून घेतला. त्यामध्ये महाराष्ट्राचे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये, प्रत्येक कॉलेजेसमध्ये हा क्रेडिट मिळणार आहे. आज त्यांची सुरुवात आम्ही मुंबई युनिव्हर्सिटी जास्त सर्वात जास्त कॉलेजेस आहे त्यांचे ते व्हाईस चान्सलर साहेब आहे त्यांचे प्रेझेन्समध्ये करतो, ते 2 मिनिट बोलतील. 1000 कॉलेजेस में हमने आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र माननीय देवेंद्र फडणवीस जी के निर्देश अनुसार शुरू किए. उसमें अभी 452 सेंटर्स कॉलेजेस में ऑलरेडी काम शुरू हो गया है. 26,000 विद्यार्थियों ने वहाँ पे अपना रजिस्ट्रेशन करके कोर्सेज शुरू कर लिए हैं. इसमें कॉलेज के स्थान के ऊपर ही जो ये सबसे राइट एज है बच्चों को कौशल विकास केंद्र करने की, NEP के अंदर जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी ने प्रोविजन रखा है, उसके हिसाब से हमने 3000 कोर्सेज के अंदर उनको चॉइस दी है कि आपको जो कोर्स चॉइस करना वो चॉइस करें. और हमारे को इस बात की हमारे स्किल डिपार्टमेंट को खुशी है कि हमारे टारगेट से भी ज़्यादा रेस्पॉन्स इसको मिला है. और हमको लगता है कि आज जो ये एमओयू हमारे वाइस चांसलर श्री कुलकर्णी जी और हमारी वाइस चांसलर यहाँ की स्किल डिपार्टमेंट की पालकर मैडम, इनके बीच में होने वाला है, उसके बाद के अंदर जो चूंकि जो बच्चा पढ़ रहा है हमारे क्लासेज में, उसको मार्किंग मिलने लग जाएगी, क्रेडिट मिलने लग जाएगी एग्जाम्स के अंदर, मार्किंग के अंदर, उससे उसको आगे आने वाले समय में उसको फायदा होगा. तो उसके बाद ये हमारा टारगेट है कि महाराष्ट्र की सारी कॉलेजेस के अंदर एनईपी लागू हो. देवेंद्र फडणवीस जी ने इस बारे में हमको गाइडेंस दी है और उनके गाइडेंस के अंदर हम ये पूरे महाराष्ट्र के अंदर टेक्निकल कोर्सेज शुरू करने का हमने तय किया है. प्रथम स्टेप के रूप में आज 1000 कॉलेजेस के अंदर ये हम जो एमओयू साइन कर रहे हैं, उसके बाद में सबको क्रेडिट मिलेगा और अच्छे कॉलेजेस चलेंगे.
यात काही सिलेबस वगैरे?
इथे मुंबई युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलर, आमचे स्किल युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलर, डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी उपस्थित. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम असा रीतीने आहे की आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रथमतः 1000 कॉलेजमध्ये आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र सुरू केला होता. त्यामध्ये आपण त्यांना हा मुभा दिला होता की 3000 कोर्सेसमध्ये आपल्या चॉईसचा कोर्स घ्या, फक्त त्यांचे जगा, त्यांचे विद्यार्थी, कोर्सेस सरकारचे आणि त्याने तिथे एनईपीमध्ये जे आपण करणार आहे त्यांचा एक प्रथम स्टेप आपण आता उचललेला आहे. एनईपी म्हणजे काय की टेक्निकल कोर्सेसचा वाढ देण्यासाठी माननीय प्रधानमंत्रीजीने सांगितलं आहे. इथे महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने असा आम्हाला सर्वांना निर्देश दिलेला आहे की एनईपीने आपण जास्तीत जास्त जल्दी जल्द लागू करू शकता ते करा. आमच्या डिपार्टमेंट, स्किल डिपार्टमेंट हा धोरण केला आहे की आम्ही जूनपासून हळूहळू पूर्ण स्किल डिपार्टमेंटमध्ये हा एनईपी लागू करू. त्यांचे प्रथम प्रयासमध्ये आमचे जे 1000 सेंटर सुरू आहे त्यामध्ये आत्ता 452 सेंटर्सने काम पण सुरू केलं आहे. 26,000 विद्यार्थी रजिस्टर्ड आहे. त्यांची एक गोष्ट अशी अडचण होती की त्याने ते शिक्षण घेतली पण त्यांचे क्रेडिट मिळत नव्हते. आत्ता आम्ही गव्हर्नर साहेबने रिक्वेस्ट करून मागच्या महिन्यामध्ये जे व्हाईस चान्सलरची मीटिंग झाली होती त्या मीटिंगमध्ये हा रिझोल्युशन पास केलं. ते आदरणीय कुलकर्णी साहेब, ते मुंबई युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलरने पुढाकार घेतला. आता ते जे विद्यार्थी ते शिक्षण घेते आणि क्रेडिट मिळणार आहे. एक वेळा क्रेडिट मिळाली तर सर्वांनी हा शिक्षणचा लाभ अजून त्यांचे कोर्सेसमध्ये, त्यांचे मार्किंगमध्ये मिळतो, म्हणून ते आता पॉप्युलर कोर्स, पॉप्युलर हा स्कीम होणार आहे. मी परत एक वेळा आता आज आपण एमओयू साईन करणार आहे. मी व्हाईस चान्सलर, दोघेही व्हाईस चान्सलर, आमचे मनीषा वर्मा मॅडम, आमचे नितीन पाटीलजी आणि रजिस्ट्रार सर्वांना रिक्वेस्ट करतो की आपल्यासमोर आम्ही एमओयू एक्सचेंज करू.
सर, एक बार हिंदी में.